भारतीय मराठा महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी मनीष खवळे तर उद्योग विभाग रायगड जिल्हा अध्यक्षपदी जे पी पाटील यांची निवड. छत्रपती शिवरायांच्या जात आणि धर्म सहिष्णुतेच्या धोरणामुळे कार्य करणाऱ्या भारतीय मराठा महासंघाची बैठक पालीफाटा येथील जे पी पॅलेस हॉटेलच्या सभागृहात राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी मनीष खवळे तर उद्योग विभागाच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी जे पी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांवर प्रेरित होत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास करून दुर्बल घटकांना न्याय मिळावा या उद्देशाने भारतीय मराठा महासंघ संपूर्ण देशात काम करत सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम करत आहे. संघटनेचे जाळे सर्वत्र पसरून संघटनेच्या माध्यमातून सर्वांना योग्य दिशा मिळावी यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर यांच्या नेतृत्वाखाली संघटनेची बैठक खालापूर तालुक्यातील पालीफाटा येथील जे पी पॅलेस हॉटेलच्या सभागृहात पार पडली. या बैठकीत राज्य उपाध्यक्षपदी मनीष खवळे, रायगड जिल्हा अध्यक्षपदी राजेंद्र पाटील आणि उद्योग विभागाच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी जे पी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मराठा महासंघ ही गेल्या चोवीस वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारतामध्ये जिथे जिथे मराठी माणसं आहेत त्या ठिकाणी काम करणारी एक सामाजिक संघटना आहे. भारतीय मराठा महासंघाचं जसं महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सभासद आहेत, तसे तेलंगणामध्ये देखील आपलं प्रदेश कार्यालय आहे, गुजरातमध्ये प्रदेश कार्यालय आहे आणि लवकरच गोवा आणि मध्य प्रदेशमध्ये देखील आपण काम करतो. आपल्या भारतीय मराठा महासंघाची फक्त तीन वाक्यांची व्याख्या आहे. जो मराठी तो मराठा, जो शिवरायांना मानतो तो मराठा आणि जो शिवरायांचं बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींचं स्वराज्य मान्य करतो तो मराठा. आणि त्यामुळे भारतीय मराठा महासंघामध्ये आपले सर्व जाती धर्मांची, ज्यांना शिवरायांच्या स्वराज्यावर विश्वास आहे अशी सर्व माणसं आहेत. आणि आम्ही वारंवार शिवरायांच्या स्वराज्याचा उल्लेख का करतो, तर स्वराज्याची उभारणी ज्या तत्वावर झाली, ज्या विचारांवर झाली, ज्या निकषांवर झाली, ते निकष आणि ते विचार घेऊन भारतीय मराठा महासंघाची वाटचाल आहे. आणि म्हणूनच आजच्या राजकारणाचा जो काही चिखल झालेला आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्रातली जनता देखील पाहते की आमच्यासाठी नेमकं कोण आहे. इथे राजकीय अभिनिवेश बिलकुल नाही, आम्हाला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये मारा मराठी माणसाच्या सक्षमीकरणाची आज नितांत गरज आहे. एकीकडे आरक्षणाच्या लढाया चालू आहेत, त्या चालू राहू देत, त्यांना त्यात यश मिळू दे, आमच्या संपूर्ण सदिच्छा आहेत, परंतु त्याच वेळेस या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सक्षम करण्याची गरज आहे. त्याला नोकऱ्यांमध्ये, त्याला व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये. अनेक राजकीय पक्ष जेव्हा मराठी माणसाला पुढे नेलं पाहिजे म्हणतात, तेव्हा पुढे गेलं पाहिजे म्हणतात, तेव्हा आम्ही सांगतोय मराठी माणसाला पुढे नेलं पाहिजे आणि ते नेण्यासाठी भारतीय मराठा महासंघ मैदानात उतरला.
यावेळी सरचिटणीस राम शिंदे, कोकण विभाग अध्यक्ष संजय पाटील, प्रतापराव गाथे, संदीप पाटील, प्रशांत पाटील, राजू कोंडे, श्याम घारे आदी प्रमुख उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.